नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत श्रावण सोमवार आणि नागपंचमीचे पारणे हा उपवास एकाच दिवशी आलेला आहे. श्रावण आपण सोमवार सोडत असतो आणि नागपंचमीचे पारणे सोडत नसतो. तर काय करायला पाहिजे, उपवास सोडायचा की नाही सोडायचा, याची आपण सविस्तर माहिती पाहू. यंदा नागपंचमी दोन ऑगस्ट दोन हजार बावीस या तारखेला येत आहे. नागपंचमीची तिथी पहाटे पाच वाजून चौदा मिनिट या वेळेला दोन ऑगस्टला सुरू होत आहे. तर नागपंचमीची तिथी तीन ऑगस्ट रोजी पहाटे सहा वाजून पाच मिनिटापासून संध्याकाळी आठ वाजून एक्केचाळपर्यंत राहील. यानुसार नागपंचमीच्या विधीसाठी आपल्याला साधारण अडीच तासाचा वेळ मिळणार आहे. नागपंचमी मराठी आपण श्रावण सोमवारचा उपवास धरलेला असेल तर तो सोडायला नाही पाहिजे, का तर त्या दिवशी पारणे पण आहेत. नागपंचमीचा उपवास हा आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी केला जातो व भावाच्या यशासाठी प्रार्थना केली जाते. असे म्हणतात की नागपंचमीला भावासाठी उपवास केल्यास त्याच्या पूर्ण इच्छा पूर्ण होतात आणि बहिणीची हाक देवापर्यंत पोहोचते. श्रावण सोमवार हा फराळ करूनच सोडावा आणि नागपंचमीच्या दिवशी जो स्वयंपाक केलेला असेल, पुरणपोळी स्पेशली केली जाते, ती करून संध्याकाळी आपण नागपंचमीचा उपवास सोडू शकतो. आपण थोडक्यात भावासाठी उपवास का धरला जातो याची एक कथा ऐकू. भावाला चिरंतर आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती व्हावं आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो, हेही उपवास करण्यामागचे एक कारण आहे. या विषयाची कथा खालीलप्रमाणे आहे. नागपंचमीसाठी वेदकालापासून अनेक प्रथा आहेत. प्र त्यापैकी एक कथा, सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वरीचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शेकात शोकात सत्येश्वरीने अन्न ग्रहण केले नाही. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागारूपात दिसला तेव्हा तिने त्या नागारूपाला आपला भाऊ मानले. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजन करील तिचे लक्षण मी करीन, रक्षण मी करीन. त्यामुळे त्या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. तसेच दुसरी कथा, कलिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले तेव्हापासून नागपंचमीची प्रथा सुरू झाली असेही मानले जाते. तसेच या दिवशी शेतकरी शेत नांगरत नाही. तसेच नववधू माहेरी येतात. झिम्मा, फुगड्या, झाडाला झुके बांधून खेळणे या गोष्टी करून स्त्रिया हा सण आनंदाने साजरा करतात.